नमस्कार, मी अ, मानोरीमध्ये आहे. अ, संतोष बाजार यांचा प्लॉट आहे टमाट्याचा. तर आपण आता लेटचा प्लॉट आहे हा. बरेच आपल्याकडचे जेवढे प्लॉट आहे ते चालू होऊन झाले, पाच तोडे, सहा तोडे. अ, आत्ताशी पस्तीस दिवसाचा प्लॉट आहे. तर आपण याला थोडं अ, आमचं थोडं डिस्कशन झालं संतोष भाऊचं माझं, आणि या वर्षी आम्ही थोडी व्हरायटी चेंज केली. दरवर्षी ते आर्यमान करत राहता, तर नव्वद टक्के आपल्या भागात आर्यमानच्याच व्हरायटी आहे. तर म्हटलं चला थोडं नवीन काहीतरी चेंजेस म्हणून आपण आता यावर्षी यांना कीर्तिमानचे प्लॉट लागवड करायला लावली. तर हा जो व्हिडिओ तुम्ही प्लॉट बघू राहिले हा कीर्तिमान व्हरायटी आहे. तर तिच्याबद्दल काहींचे म्हणजे चांगले, काही वाईट अशा आम्हाला लोकांच्या तोंडून चर्चा ऐकली आम्ही. तर मग नुसतं दुसऱ्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतः आपण प्रत्यक्ष हा प्लॉट लावायला लावला आणि बघू काय अडचणी येत आहे काय नाही. पण एकंदरीत प्लॉट चांगला आहे, ग्रीनरी चांगली आहे, फुटवा चांगला आहे. ज्या आर्ली प्लॉटला ज्या प्रॉब्लेम आले फुटव्याचे तसं काही नाही याला. आणि चांगली सेटिंग आता फुल सेट होती पस्तीस दिवसाच्या मानाने अशा पद्धतीची स्टेज आहे. तर अं, इथून पुढे बघू या व्हरायटीचा काय फीडबॅक येतो, जेणेकरून आपल्याला पुढच्या वर्षासाठी एक कॉन्फिडन्स राहील का करायची का नाही करायची. तर नेक्स्ट व्हिडिओ आपण परत या प्लॉटचा देऊ आणि शेवट किती ॲव्हरेज भेटतं, रोगाला बळी पडती किंवा हिची प्रतिकारशक्ती कशी आहे, तिरंगा असेल अं, किंवा बाकीच्या गोष्टी, ॲव्हरेज असेल, सेटिंग असेल, तर ते कशा.